श्री ज्ञानदेव तुकाराम.
झटपट झटपट चला.
रामचंद्र भगवान की जय. स्वसे पावस रुद्रात्पत्ती, जे का रुद्रगण रुद्रानुवर्ती, भद्रे पासव गंधर्व जन्मती, जे गायन गाती अति मधुर.
नाथ महाराज या ठिकाणी त्या जटायूची उत्पत्ती सांगू लागलेली आहे. मग हे जटायूची उत्पत्ती हे कश्यप ऋषीपासून झालेली आहे. हे असे त्या ठिकाणी असणाऱ्या रामाला जटायू बोलू लागलेला आहे.
उभय संध्यामय स्थिती, येथे राक्षस जन्म प्राप्ती, या लागे संधे पासव उत्पत्ती, ज्ञाते बोलती राक्षसासी.
या इथं राक्षसाची असणारी उत्पत्ती हे संदीप नावाचा असणारा ऋषी आहे. त्या ऋषीपासून या ठिकाणी त्या राक्षसांची उत्पत्ती झालेली आहे.
जे वेदशास्त्रीय अति उत्पत्ती, यादी ब्राह्मण निर्मिस्थिती, ते ब्राह्मण द्वेषी ब्राह्मण राक्षस होती, जाण निशिती श्रीरामा.
त्यामुळे जटायू रामाला सांगायला लागलाय, रामा, वेदाची उत्पत्ती हे ब्राह्मणाने केली हे बरोबर आहे, पण ज्यानं वेदाची उत्पत्ती केली ते वेदाप्रमाणे वागत नाही आणि वागले नाही, मग त्या ब्राह्मणाच्या कुळात जरी जन्माला आले तरी ते ब्रह्मराक्षस झाले. हा जटायू त्या ठिकाणी प्रत्येकाचं जन्माचं कथन सांगू लागलेले.
रावण राक्षस, रावण ब्रह्म राक्षस पण कोवळे ह्याची कारण, ते शतसहस्र वेद विभागुन ऋषी सज्जन निर्बीजले.
काय केलं रावणाला सुद्धा हे ब्रह्मराक्षस पण का आलं? रावण ब्रह्मदेवाच्या कुळामध्ये जन्माला, त्यानं 4 वेद मुखोद्गत केले, सगळे शास्त्र मुखोद्गत केले, पण ते 6 ठिकाणी वाटले, 6 ठिकाणी. म्हणजे त्याचा त्याला गर्व झाला, अभिमान झाला. आणि इथं अभिमान नाही झाला पाहिजे. असो अशा प्रकारे हा रावण या ठिकाणी ब्रह्मराक्षस झालेला आहे.
ज्ञान गंधर्वाची अतिगती, ब्रह्मदेशाच्या अतियुक्ती, ब्रह्मराक्षसत्वाची प्राप्ती, जाण निशिती रामा.
रामा, या रावणानं काय केलं, हे असं कुठलं शास्त्र नीट ठेवलं नाही, शास्त्र कुणाला नीट सांगितलं नाही. एक तर कुणी विचारलं तर चांगलं सांगायचं, नाहीतर आपल्याला येत नाही सरळ सांग. काकूला विचारावं सवासनी कवा घालावं, काकू म्हणते रविवारी. जमतं का हे असं? आपल्याला जे माहित आहे तरच सांगावं, नाहीतर सरळ सांगावं बा मला काय माहित नाही कोणवर सवासनी जीव घालतो, पण चुकीचं सांगायचं नाही. या रावणानं हे असा सगळा चुकीचा मार्ग त्या ठिकाणी सगळ्या लोकांना दाखविला, म्हणून तो ब्रह्म राक्षस त्या ठिकाणी झाला.
क्रोधवशे पासव देख सिंह व्याघ्र वराहादिक मृग ससे उल्क जंबुक गौरादी अनेक श्वापदे झाली.
मग आता हे सगळे असणारे प्राणी तर मग कोल्हा आहे, लांडगा आहे, वाघ आहे, सिंह आहे, हत्ती, हे प्राणी असे जन्माला का आले? तर तिथं रावणानं सगळ्या विद्येचा गैरउपयोग केलेला होता आणि या जीवाने हे असं गैर ऐकलं, गैर सत्य ऐकावं, गैर ऐकू नाही आणि गैर ऐकून गैर वागू नये, नाहीतर मग अशा दुष्ट कुळामध्ये जन्माला यावं लागतं. हे अशा प्रकारची अवस्था या ठिकाणी रावणाची झालेली आहे.
वारणी पासव उत्पत्ती जन्म पावला ऐरावती गज दिग्गजांची प्रसूती जाणली तिथीचेनी.
त्या वारणा नावाची असणारी स्त्री, तिच्यापासून त्या ठिकाणी हत्ती, घोडे हे अशा प्रकारे त्यांची त्या ठिकाणी उत्पत्ती झाली.
शरमेचे ज्येष्ठ सूत श्याम शबल यमाचे दूत श्वान मार्जरादी समस्त तिचे होती होत श्रीरामा.
त्या श्यामा नावाची असणारी स्त्री, तर तिच्यापासून ह्या अशा प्रकारे आणखीन या वेगळ्या वेगळ्या प्राण्याची या ठिकाणी उत्पत्ती झाली.
वृत्ते पासव बहुवस विद्याधर किन्नर की पुरुष तरस्वी दुर्धर असोस बळे ग्रही सगरिष्ठ.
त्या ते व्रता नावाची असणारी स्त्री, तिच्यापासून गण, गंधर्व, किन्नर हे अशा प्रकारे त्यांची त्या कुळामध्ये उत्पत्ती झाली.
जागळे पासव जान वने उपवने कंटकी विपिन विरुद्ध वल्ली औषधी तृण दुर्धरवन ते व्याधी.
आणि मग त्या ठिकाणी ते दुसरी स्त्री सांगितली. मग तिनं त्या ठिकाणी असणार म्हणजे वाईटापासून वाईटाची उत्पत्ती. तिच्या मनामध्ये सगळे वाईट विचार होते आणि अहंकार होता, म्हणून हे काटे बाबळी हे सराटे मोठे मोठे डोंगर हे अशा प्रकारची उत्पत्ती त्या ठिकाणी झाली.
उत्पत्ती सुरभी पासन तेथे जन्मली कामधेनू. गाई बैल आदी कर्ण उत्पत्ती स्थान पशूंचे.
बघा, एक सुरभी नावाची असणारी स्त्री, तिच्यापासून त्या कामधेनूची उत्पत्ती झाली आणि तिच्यापासूनच हे असणारे बैल गाई हे अशा प्रकारे उत्पत्ती त्या सुरभी नावाच्या स्त्रीपासून झाली.
वळवे पासव अश्वसंभूती उच्चे स्रवा स्वर्ग संपत्ती.
चला, वाचन पूर्ण येत आहे, बसा तुम्ही.
श्रम कराया नाना जाती अश्व उत्पत्ती तिचे.
या अशा प्रकारे ज्याचे ज्याचे जशी योग्यता होती त्या तशा तशा प्रकारच्या लोकांपासून त्यांची तशा तशा प्रकारची उत्पत्ती या ठिकाणी झालेली आहे.
नाव सांगा, नाव.
मावशी.